नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं तुमचा सर्वांचा आवडतो युट्यूब चॅनल महाराष्ट्राची परंपरा आणि संस्कृती. मी आज आलोय मौजी पळशी, तालुका माण, जिल्हा सातारा. दिनांक अकरा एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी श्री हनुमान यात्रेनिमित्त पवनपुत्र केसरी दोन हजार पंचवीस एक आदत एक बैल मैदान आहे. त्या मैदानात आढावा घेण्यासाठी आलोय. प्रथम त्या ठिकाणी गावात आलो. त्याला पाठीमागं माझ्या हनुमानाचं मंदिर आहे. त्या मंदिरातलं थोडं शूटिंग बघणार आहोत आणि मैदानावरती जाणार आहोत. या.
सावरी तू माऊली तू अंतरी ध्यानी मनी तू एका सोहळा तू वाहसी देहातुनी.
मन मंदिरात तुझीच आरास, भक्तिभाव आज आला या भरास. आनंद मनाला, उधाण देहाला, छंद जीवाला तुझ्या.
मित्रांनो, जसं तुम्हाला बोललो, या ठिकाणी आपल्यासोबत यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ पळशीकर उपस्थित आहेत. एकंदरीत जाणून घेऊ कसं नियोजन आहे. नमस्कार.
नमस्कार.
<clears throat> काय सांगाल, आता हनुमान यात्रेचं मैदान आहे, पहिलंच पर्व आदत बैल मैदान, कसं नियोजन आहे?
नियोजन पारदर्शक आणि अतिशय व्यवस्थितपणे होणार आहे आणि कुणाच्याही वशिला किंवा काही नाही, गावगट वगैरे काही नाहीये आणि बाबा जे रीतसर मैदान होणार, पारदर्शक होणार.
अखिल भारतीय बैलगाडी संघटनेच्या नियमानुसार मैदान होणार?
संघटनेच्या नियमानुसार, शासनाच्या नियमानुसारच मैदान होणार आहे. शासनाची परवानगी मिळालेली आहे आपल्याला आणि त्या नियमानुसारच म- मैदान होणार.
बरं, मैदानात काय ओळख वशिला पाहुणा रावळा गावची गाडी?
ओळख वशिला काही होणार नाही, कारण हे यात्रेचं मैदान आहे. हनुमान अं, जन्मोत्सवाच्या निमित्त यात्रेचं मैदान आहे, त्यामुळे कुठलंही ओळख वशिला किंवा काही चालणार नाही.
बर, दुसरी गोष्ट, आपला पल्ला किती साधारणतः ठेवला जातो?
आपला पल्ला आदतचं मैदान असल्यामुळे साडेआठशे फूट पल्ला ठेवणार आहे आम्ही.
बर, आजूबाजूला काय अडचण, विहीर, खड्डा, नाला वगैरे?
विहीर, खड्डा, नाला काही अडचण नाही आणि खूप असं पटांगण आहे आणि खूप अतिशय चांगल्या ठिकाणी मैदान आहे.
बर, अं, दुसरी गोष्ट, आतातमध्ये फाटी किती फूट आहे?
आता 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 पंधरा फूट फाटे आहे.
नक्कीच मित्रांनो, फाट्याचा तुम्ही व्हिडिओ आपण बघितला असेल, व्हिडिओ स्टार्टला व्हिडिओ फाटीचा आणि महत्वाचा आता पंधरा ते कमीत कमी पंधरा फूट फाटी, चौदा पण नाही, चौदा पेक्षा जास्तच आहे. जसं साहेबांना मी मध्ये खाडे साहेबांचं माझं बोलणं झालं त्यावेळेस साहेबांना सांगितलं जेवढे होतं तेवढे थावड्या फाट्या फक्त मोठ्या असाव्या त्या, जेणेकरून <clears throat> वासरांना किंवा बैलांना पळताना त्रास नाही झाला पाहिजे. आणि खरोखर पळशीकरांनी एक आतामध्ये पंधरा फूट अशी गजगजीत फाटी छान बनवली आणि रान पण कटणाच आहे, कुठं दगड नाही किंवा धोंडा नाही असं काय नाही, प्लेन फाटी गेली. आपण व्हिडिओ तर बघितलं असेल. बरं साहेब, अं, गाडी कमी जास्त आली, बक्षीस रीतसर दिली जाणार का?
बक्षीस आहे रीतसर, एक रुपयाही कुणाला कमी दिला जाणार नाही. बक्षीस हे रीतसर जे आहे ते सगळं बक्षीस रीतसरच दिलं जाणार.
अं, दुसरी गोष्ट, आता काय होतंय, गावचं मैदान म्हणलं की यात्रा म्हणलं की पहिलं एक यात्रेचं स्वरूप की यात्रा कमिटीची इच्छा काय असते गावची की नाव झालं पाहिजे मैदानचं.
हम्म. बरोबर आहे.
त्या अनुषंगानं काय बैलगाडी मालकानं म्हणजे गाडी कमी जास्त आली की काय ठिकाणी असं वाटतं की बाबा न- थोडं बक्षिसात कमी किंवा देणगी स्वरूप द्या, तसं काय आपल्या इथं होणार का?
अजिबात होणार नाही, कारण काय यात्रेचं मैदान आहे आणि आता जवळजवळ आमच्या यात्रेला खूप पूर्वीपासूनची परंपरा आहे यात्रेला, किंवा गाव आमचं हे अधिकाऱ्याचं गाव म्हणून एक वेगळी ओळख आहे आणि इथं कोणतंही एक रुपयाही कमी दिला जाणार नाही बक्षीस स्वरूपामध्ये.
बरोबर. तर आपली ऑनलाईन नोंदणी कधीपासून चालू होते?
आता आज अ, उद्यापासून ऑनलाईन नोंदणी चालू होते उद्यापासून.
बर मित्रांनो, उद्या दिनांक सात एप्रिल दोन हजार पंचवीस पासून ते दहा एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत मौजे पळशी, तालुका माण, जिल्हा सातारा या आदत बैल मैदानाची ऑनलाईन नोंदणी सुरू होत आहे. जे बैलगाडी मालक पळशी मैदानाला पळणार आहेत त्या सर्व बैलगाडी मालकांनी लवकरात लवकर ऑनलाईन नोंदणी करून यात्रा कमिटी ग्रामस्थ मंडळ पळशी यांना सहकार्य करायचे. साहेब, काय सांगाल आता अजून बैलगाडी मालकांना तुम्ही यात्रा कमिटी ग्रामस्थ म्हणून?
अ, ग्रामस्थ म्हणून, यात्रा कमिटी म्हणून आमची एक विनंती आहे की सर्व बैलगाडी मालकांना अतिशय अ, चांगल्या पद्धतीने प्रतिसाद द्यायचा आहे आणि अतिशय ब- भरपूर गाड्या याव्यात ही आमची यात्रा कमिटीची अशी विनंती आहे.
नक्कीच मित्रांनो, पहिलंच पर्व आहे, सुंदर नियोजन, फाटी पण चांगली केलेली आहे आणि आदत बैल मैदान ठेवलेलं आहे. आपल्यासोबत सुलतान बैलाचे मालक आमचे सहकारी मित्र रणजित खाडे साहेब पळशी पोलीस या नावानं गाडी पळते. आज सुट्टी व्हायच साहेब, साहेबांकडून थोडं जाणून घेऊ मैदाना संदर्भात. नमस्कार.
नमस्ते.
काय सांगाल, आता मैदानावर रोज असता सुलतान पळतो आपला, तर गावचंच मैदान आहे, काय सांगाल बैलगाडी मालकांना कसं नियोजन आहे?
नियोजन हे पारदर्शकता राहणार आहे. नियोजनामध्ये कुठल्याही ओळख वशिला चालणार नाही आणि जेवढं लवकरात लवकर मैदान संपवता येईल तेवढं लवकरात लवकर मैदान संपणार आहे.
नक्कीच. ऑनलाईन नोंदणी संदर्भात काय सांगाल?
ऑनलाईन नाव नोंदणीसाठी भरपूर असे गाड्या नोंद कराव्या त्या विनंती करीन गाड्या बैलगाडी मालकांना एवढं आव्हान करतो. बाकी
नक्कीच. आणि दुसरं काय पार्सलिटी ओळख वशिला?
पार्सलिटी ओळख वशिला चालणार नाही. आपण आम्ही स्वतः बैलगाडी क्षेत्रात असल्यामुळे आम्हाला माहित आहे बैलगाडी मालकाचं दुःख काय असतं.
बरोबर.
तर त्यामुळे पार्सलिटी ओळख वशिला अजिबात चालणार नाही.
नक्कीच. मित्रांनो, आता साहेबांचं सांगितलं म्हणजे यात्रेचा हेतू एकच असतो गावचा, मैदान घेतलं तर मैदानाचं नाव झालं पाहिजे, गावचं नाव झालं पाहिजे, त्यामुळं पारदर्शकता राहणार आहे. गावात सुद्धा पळशीत बरीच बैल पळतात, परंतु जे नियमानं जिथं निघणार तिथं पळणार, कुठल्या प्रकारे ओळख वशिला गावचा आहे, पाहुणा आहे, रावळा आहे, तसलं काय नाही. आणि जर पाहुणा रावळा मित्र परिवार असेल त्यांनी आपल्या संध्याकाळी जाताना हक्कानं जेवून जावा, काय अडचण नाही. फक्त इथं काय वशिला लावाय कोणी येऊ नका, कारण वशिला म्हणलं की कसं होतं, बैलगाडी मालक कुठल्या अन्याय झाला पाहिजे. साहेबांनी जर सांगितलं, साहेब रोज मैदानात असतात, पारदर्शकता आहे. तर येत्या अकरा तारखेला मोठ्या संख्येने उपस्थित राहून पळशी मैदानात शोभा वाढवा ही विनंती करतो. बोला साहेब.
हे श्री हनुमान जन्मोत्सवानिमित्त हे यात्रेची परंपरा गेले अनेक वर्षापासून आहे. आम जी आत्ताची यात्रा कमिटी आहे ती गेले दहा वर्ष निस्वार्थपणे काम करते आणि ह्या वर्षी आम्ही पहिल्यांदा आदत बैलाच्या जोडीचं मैदान आम्ही भरवतो आहोत. यामध्ये कुठल्याही प्रकारचा वशिला पाहुणा रावणा राहणार नाही. त्याचप्रमाणे जे असेल ते सर्व नियमानुसार असेल. शासनाच्या सर्व आम्ही परवानग्या गेले पंधरा दिवसापासून काढलेल्या आहेत. तर सर्व बैलगाड्या मालकांना एक विनंती आहे, त्यांनी जास्तीत जास्त प्रमाणात ऑनलाईन नावनोंदणी करावी आणि पळशी ग्रामस्थांना पहिल्यांदाच एक उत्स्फूर्तपणे साथ द्यावी, जेणेकरून आम्हाला हे मैदान दरवर्षी भरवण्यासाठी प्रोत्साहन मिळेल, उत्साह मिळेल, एवढी एक विनंती सर्व बैलगाड्या मालकांना करतो.
नक्कीच. अं, रणजित साहेब, खाली सुट्टीला पट्टी कॅमेरा आपले जे नियमाप्रमाणे सगळं असणार का?
असणार आहे. सुट्टीला कॅमेरा आहे, पुढे दोन कॅमेरे, तीन कॅमेरा आहेत आणि पट्टी आहे.
पट्टी खाली पट्टी नक्कीच. अं, दुसरी गोष्ट, पाण्याची सोय मैदानामध्ये?
पाण्याची सोय, टँकरची सोय केली, दोन तीन टँकर असणार आहेत.
चालेल.
हां.
तर अं, मित्रांनो, जशी आपण आता माहिती घेतली, आपल्याला समजलं असं बोललं होतं, कारण अधिकारी लोक आहेत ते आणि गावाचा अधिकारी म्हणजे गावात चांगल्या पोस्टवरती लोक आहेत, त्यामुळे गावात अं, पैसे कमवायचा हेतूच नाही, फक्त गावचं नाव झालं पाहिजे. अनुषंगानं मैदान आहे, पहिलंच वर्ष आहे, तर चांगला उत्स- उत्स्फूर्त प्रतिसाद देऊन पळशी मैदानात शोभा वाढवा एवढं बोलताना थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय जिजाऊ, जय शिवराय. बाळूमामांच्या नावानं चांग भलं,
बोल बजरंग.
की जय.
बजरंग बली की जय.